लागणाऱ्या प्रत्येक गोष्टींमधली सुधारणा ही मेळघाटात तुमच्यामुळे बघायला मिळते. या सगळ्यामध्ये मला स्वतः डॉक्टर असून मुलाला शेती करण्यासाठी प्रवृत्त करण्याचा जो विचार आहे तो खूप महत्त्वाचा वाटला आणि त्याच्यामुळे झालेले बदलही तुम्ही सांगितलेत. खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे यातनं. याच्या पुढचा प्रश्न डॉक्टर स्मिता कोल्हे मॅमना आहे. समोर बसलेल्या अनेक संस्था चालकांपैकी अनेक जण तुमच्यासारखंच एक ध्येय मनात धरून वाटचाल करणारे पती पत्नी आहेत. अतिदुर्गम भागात जाऊन सामाजिक काम करताना त्यांचं सहजीवन कसं असावं याबद्दल या जोडप्यांना काय सांगाल?
मला असं वाटतं की इथे अनेक जोडपे आहेत, अनेक तरुण हात आहेत, अनेक लोक वेगवेगळ्या क्षेत्रात आपापल्या इच्छेने काम करत आहेत आणि त्याचा सुगंध या सोनचाफासारखा सगळीकडे दरवळत आहे. आणि त्यांचं जे भरारलेलं काम आहे ते समाजासाठी निश्चितच उपयोग आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आमचं लग्न झालं तर रवी कोल्हेच्या 4 अटी होत्या. त्यावेळेस मी नागपुरात भरभक्कम नोटा छापणारे डॉक्टर होते, त्यामुळे भरपूर नोटा छापत होती. शेवटी कंटाळा आला, करायचं काय ह्याचं? सगळं झालं, कानातले झाले, नाकातले झाले, गाडी आली, अमुक टमुक ठमुक सगळं झालं. विंडो शॉपिंग नंतर खरं खरं शॉपिंग झालं. मग नंतर काय, हा जो प्रश्न मला नको त्या वयामध्ये निर्माण झाला. आणि मग काही कारणांनी माझं लग्न थांबलं होतं आणि नंतर मी ठरवलं की मीच मुलं पाहिल. आणि मग मी आमच्या मित्रांच्या मदतीने रवीला पाहिलं तेव्हा त्याच्या 4 अटी होत्या. पहिली अट, 400 रुपयातच घर संसार चालेल, कारण हा प्रत्येक पेशंटकडून 1 रुपया घ्यायचा आणि 400 रुपये जमायचे. दुसरी अट अशी होती की तालुका प्लेसपासून वैरागडला जायला 40 किलोमीटर पायी जावं लागायचं. तर दुसरी अट त्याच्यातून आली की 40 किलोमीटर पायी चालणे. तिसरी अट अशी आली की 5 रुपयात लग्न, म्हणजे समारंभ नको, काही नको. तेव्हा 5 रुपये 50 पैसे लागायचे, 50 पैशाचा फॉर्म आणि 5 रुपये लग्नाची फी, त्यामुळे 5 रुपयात लग्न. आणि चौथी अट अशी होती की भीक मागायची तयारी, म्हणजे कोणा गरीब पेशंटला जर गरज असेल तर त्यासाठी आपण झोळी घेऊन भीक मागता आली पाहिजे. आणि मला खूप चॅलेंज वाटलं आणि मी खूप विचार केला, अभ्यास केला, 2 महिने स्वतःचा अभ्यास केला. त्यावेळेस गीता प्रवचनं विनोबांचं वाचत होती. आणि मग स्वतःचा धर्म काय, स्वधर्म काय याचा विचार केला आणि मग लक्षात आलं की आपण हे करू शकतो, असं काय कठीण काही नाही आहे. आणि आम्ही लग्नाला होकार दिला. अनेक गमती आहेत त्याच्यात, कारण मी मांजरे, हे कोल्हे, आणि त्यांना झालेल्या अनेक गमती त्या सांगायला गेलं तर खूप वेळ लागेल. आणि अशा ह्याच्यातनं आमचं लग्न झालं. आम्ही मेळघाटच्या जंगलात गेलो, तिथल्या लोकांनी रवीने सांगितल्याप्रमाणे घर बांधून दिला आणि आमचा चंद्रमोळी संसार झाला. तेव्हा तर खूपच अडचणी होत्या जेव्हा आम्ही गेलो तेव्हा. आणि दुसरं असं की मला त्या अडचणी अडचणी नाही वाटल्या, ते एक चॅलेंज म्हणून मी स्वीकारत गेले. आणि दुसरं असं की मी स्वतः कलाकार आहे, म्हणजे आर्टिस्ट यांच्याकडे एवढी कलाकार नसेल, पण माझी दृष्टी ही कलाकाराची होती, हात हे कलाकाराचे होते, त्यामुळे प्रत्येक आलेली गोष्ट ही कला समजून मी ती वापरली. म्हणजे जात्यावरचं दळणच आहे किंवा सुपारी पाखडणंच आहे, या सगळ्या गोष्टी एक कला म्हणून आपण घेतल्या तर त्या सहज सोप्या होतात. त्याच्यामुळे मी तरुणांनाही सांगू शकते की इतकं सहज आपल्याला जगता आलं पाहिजे, त्या कला म्हणून आपण घेतल्या पाहिजेत. आणि त्याच्यात दुसरं असं की हा प्रश्न रवीला आमच्या संभाषणातही आला, भांडणातही आला की तू कसं काय इतकं करते, तेव्हा मी याला उत्तर दिलं, अजूनही आठवते की बा एका पेल्यात पाणी आहे आणि आपण त्या पाण्यात जर रंग टाकला तर ते रंग आणि पाणी आपल्याला वेगळं नाही करतायत किंवा दूध आणि पाणी वेगळं नाही करतायत. तसं तुमचं कामात झालं पाहिजे. तुम्ही तुमच्या कामात इतक्या विरघळल्या गेला पाहिजे की तुम्ही आणि तुमचं काम हे सेपरेट कोणालाही, वरचा ब्रह्मदेव जरी आला तरी ते सेपरेट करता नाही आलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या कामाला अपयश कसं येईल हो? त्या देवाला तुम्हाला यशच द्यावं लागेल, कारण तुम्ही त्याच्यासोबत कनेक्टेड आहात ना. काय इतकं तुमचं जर पावित्र्य त्या कामासोबत जर असेल तर मला नाही वाटत की तुमच्या अडचणी अडचणी राहतात, त्या सहज होऊन जातात. अडचणी ह्या येतच राहतात, अडचणी ह्या नेहमीच येणार आहेत. मला वाटते पुण्यात अगदी छान छान मेट्रोमध्ये राहणाऱ्या लोकांना अडचणी नाही ना.
त्या प्रत्येकाच्या मुलाखती घ्या तुम्ही आणि त्यांना अडचणी विचारा. किती म्हणजे आपल्यापेक्षा, आमच्यापेक्षा तरी निश्चित जास्त अडचणी असतील. तर अडचणी या येणारच आहेत, पण त्याला तुम्ही कशा रीतीने हँडल कराल हे महत्वाचं असते. ती कधी थांबत नाही, आली ती जाणारच आहे, ती काळानुसार जाईल. तर त्याला तेवढा वेळ द्या ना. काय मला दोनदा जेल झाली, काय मी किती मजा केली जेलमध्ये, काय की शेवटी त्यांनी हात जोडून सांगितले की तुम्ही आता जमानत घ्या. काय तुम्ही, मी चक्क सांगितलं की मी जमानत घेणारच नाही, मला तुम्ही का बरं कोंडलं काय. मग त्यांना ही परिस्थिती आली. त्यामुळे तुम्ही त्याची मजा घ्यायला शिका. आणि आयुष्य हे समाजात काम करताना त्यांचंच नाही आहे, सहज लोकांचंही आहे ना. तर प्रत्येक गोष्ट जर इतकी सहज आपल्याला करता आली जगण्याची तर किती मजा येईल हो, प्रत्येक क्षण किती आनंदाचं होईल. काय म्हणजे तुम्हाला, मला अजूनही आठवते जेव्हा पहिल्यांदा जेल झाली तर पहिल्याच्या STला दोन दारं असायची, एक मागे एक समोर. आणि मला जे पोलीस होते त्यामुळे त्यांना दोघांना सांगितलं की तू बाबा रे या दरवाजापाशी बस आणि तू रे या दरवाजापाशी बस. म्हटलं समजा मी जर पळून गेलेच या दोन दरवाजातनच जाईल ना, त्यामुळे म्हटलं तुम्ही दोघं इथे बसा. आणि तेव्हा 3ची सीट असते, म्हणजे मी याच्यावर झोपते, अमरावती आले की उठवून द्या. काय त्यांचे काम झालं, माझंही झालं. त्यामुळे ह्या ज्या सहजतेने करता येणाऱ्या गोष्टी आहेत काय, मग खूप दिवसांनी मला ते टिळक जेव्हा त्यांना अटक झाली मंडल्याच्या तुरुंगात जाताना ते अगदी कसे झोपेतून उठले ही कथा मी वाचली. अरे म्हटलं आपणही असंच केलं होतं. म्हणजे इतकी सहजता तुमच्या आयुष्यात आली पाहिजे, त्याच्यात विनोद असला पाहिजे. त्या विनोदाची झालर जर तुमच्या जगण्याला आली ना तर काय बहार येते बघा. आयुष्य छोटंसंच आहे. पती पत्नींचा असणारा विश्वास तो जास्त महत्वाचा आहे. तुम्ही किती विश्वासाने जगता, तर प्रत्येक जोडप्याने आपल्या पार्टनरसोबत निश्चित विश्वास दाखवला पाहिजे. ती परिपक्वता तुमच्यात असली पाहिजे, तेवढं सामावून जाणं असलं पाहिजे कामामध्ये. मग ते कुठलंही असो ना. काय मी कधीच मला असं वाटत नाही माझ्या आयुष्यात 400 रुपयात घर चालवायला लागते म्हणून कुरकुर केली असेल. रवी कमी पडले पण मी नाही काय पडले, कारण मी प्रत्येक काम शिकलो. आणि सगळे कामं मी दूध विकण्यापासून तर भाजी विकण्यापासून तर घर चालवण्यापासून तर जात्यावर दळण्यापर्यंत तर कंदीलचे काच पुसणे, दिवा लावणे, हे सगळं मला यायचं. शिकली मी. कला होती ती. कंदीलचा काच पुसून ना त्याच्या कडेने हात कापतो, मग मोठ्या कारागिरीने पुसावं लागतो. ते आल्या पाहिजे. आणि ह्या तुम्हाला आश्चर्य, ह्या सगळ्या गोष्टी मला तिथल्या लोकांनी शिकवलं. ज्या आदिवासी स्त्रिया आहेत, साधनाताईंकडे जेव्हा आम्ही लग्न झालेलं होतो तर आम्ही बाबांना भेटायला गेलो. तर साधनाताईंनी मला एक गोष्ट सांगितली, तेवढे स्मिता म्हणे बाबांकडे कोणी आलं म्हणजे मी काय केलं हे काही खूप महत्वाचं नाही, पण बाबांकडे जर कोणी आलं तर तो उपाशी गेला नाही पाहिजे. फक्त हेच मी पाहिलं, मला समजलं यांना काय सांगायचं. आणि त्यानंतर आमच्या झोपडीतून मला नाही वाटत कोणी उपाशी गेला असेल. किंवा हे नवीन येणारे जे कार्यकर्ते आहेत, निरुपमा आहे, सुनील आहे की ऋषिकेश आहे, अनेक, तर त्यांच्या खाण्यापिण्याची पहिली सोय ही आमच्या शेतातून झालेली आहे. म्हणजे याचा काही आम्हाला अभिमान नाही आहे, ते आमचं कर्तव्य होतं. काय ते आमच्याकडे पाहून आले होते, त्यांना सांभाळणं हे आमचं कर्तव्य. तर ह्या सगळ्या गोष्टीतून पती पत्नींचा एक दुसऱ्याशी सहभाग इतका जबरदस्त असावा. कारण माझे गुरु डॉक्टर डांगरे, त्यांना पण यावर्षी पद्मश्री मिळाली. जेव्हा अनेक प्रॉब्लेम घेऊन असं झालं रे तसं झालं रे मी जेव्हा जायची, त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती की हे बघ स्मिता, सगळ्या गोष्टी जेव्हा झाल्या ना तर लोकांजवळ जेव्हा काहीच उरत नाही तेव्हा लोक चारित्र्यावर शिंतोडे उडवायला सुरुवात करतात. काय आता काही उपाय नाही बायांना खाली खेचायला, तर चारित्र्यावर शिंतोडे ते उडवतील. तर हे मला माहीत होतं की यापुढची स्टेज लोकांची ही नाही, त्यामुळे मी त्यांनी बिलकुल डळमळली नाही. ये ऐसा है, वो वैसा है, वो वैसा है. जेव्हा तेव्हाचे मुस्लिम्स येऊन हे सांगायला लागले तर मी भर चौकात जाऊन सांगितलं की है मेरा आदमी है ना, मेरे को मंजूर है. क्या वो 10 औरतों के पास जाता है, ठीक है, मेरे को मंजूर है ना, तुम्हारा कोई प्रॉब्लम है? मतलब गांव में जो खाली होंगी उनको भी भेज दो और तेरी भी औरत को भेज दे, मेरा आदमी अकेला खाती है. एवढं खमकेपणाने जर तुमची स्त्री जर सांगत असेल तर त्या नवऱ्याला काय काम आहे समोर यायचं? यापुढे जास्त ते काय करणार आहेत तुमचं? काहीच करू शकत नाही. जगातली सगळ्यात मोठी ताकद स्त्री आहे हे विसरू नका.
तुमचं मोठेपण तुम्ही कधीच विसरू नका. शालीनता, शालीनता तर ही पाहिजेच, शालीनता ही असावीच आपल्या वागण्यातून, सगळ्या गोष्टीतून, पण स्वतःचं शूरत्व तुम्ही विसरू नका. हे विसरायची गोष्ट नाही आहे. सगळ्या स्त्रियांना मी सांगेन, कारण तुम्ही नुसती कल्पना करा, एखादा माणूस जर कोणी आलं दादागिरी करायला हमरी तुमरीवर, तुम्ही समोर जा, तुमच्यावर तो हमरी तुमरी गाजवू शकत नाही. काय एखादा पुरुष जाऊ द्या, त्याची गच्ची धरून त्याला एक कानपट्टीत देली हाणून. काय त्यामुळे मला वाटत नाही असे कधीही प्रसंग जेव्हा आले, काय डॉक्टर साहब काय, तेव्हा मी जायची, क्या है भाई, घर की मालकिन तो मैं हूँ, मेरे से बात कर क्या है? नहीं नहीं, डॉक्टर साहब कहाँ है? अरे डॉक्टर फाक्टर मैं तो नहीं जानती कौन है तुम, मेरे से बात कर क्या है? हा जो खमकेपणा आहे, स्वतःच्या पतीच्या पाठीमागे नव्हे तर समोर उभी राहणारी स्त्री आज आवश्यक. पाठीमागे तर कोण उभ्या राहते? वेळेची मर्यादा खूप आहे. तर तुमचा तुमच्या पतीबद्दल असणारा, पार्टनरबद्दल असणारा विश्वास, त्याच्या कामाला देणारा तुमचा सहभाग, त्या देणाऱ्या अडचणींना तोंड देण्याची वृत्ती, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ते तुमच्या ह्याच्यात असल्या तर मला नाही वाटत की ते दोघ जण डळमळीत होतील. काय त्याची जागा इकडे करा, आपली जागा इकडे करा, काय ते जागा बदलावा हवं. तर मी तेच केलं. आणि आश्चर्य वाटेल की मी परदेशातली स्त्री मेळघाटात जाऊनही माझं खूप काही असं काहीच नाही की मला लोकांनी घाबरावं, पण माझी इमेज मी अशी निर्माण करू शकली की पूर्ण मुस्लिम प्रदेश आहे आमचा, काय 70% मुस्लिम लोकात मी एकटी जर रस्त्याने चालत गेली तर माझ्या 5 फुटावरून जाणारा माणूस, 5 फुटाचं अंतर असतं आणि त्याची मान खाली असते. तर मैत्रिणींनो, स्वतःचं जीवन कसं हे करावं, सहज बोलता बोलता समोरच्या त्याला विचारलं, काय ना कॅन्सर झाला का सिराज? नाही म्हणे, बाई तुम तो डॉन है. पहिले काय मी डॉन पिक्चर पिक्चर पाहिलं नाही, मग लक्षात आलं डॉनचा अर्थ काय आहे. तर प्रत्येक स्त्रीला असं डॉन व्हायला काय हरकत आहे? आणि ती तिच्यातली ताकद आहे. तर तुम्ही तुमची ताकद विसरू नका. जग पलटायची ताकद फक्त स्त्रीत आहे. मुलाला शिकवू शकता, नवऱ्याला शिकवू शकता, तर बाकीच्यांना काही नाही शिकवू शकता का? प्रत्येक स्त्रीचा नवरा तिच्या मुठीतच असतो आणि झक मारून त्याला तसंच करावं लागतं. तिने जर मोठ्या आवाज म्हटला नाही तो टॉवेल उचल, तर त्याला टॉवेल उचलावाच लागतो. ही जगाची ताकद आहे, तिच्या मुठीत आहे, तर ती त्यांनी विसरू नये. आणि सामाजिक क्षेत्रातल्या जोडपांनी तर निश्चित विसरू नये, कारण सामाजिक क्षेत्रात विश्वास अतिशय महत्त्वाचा असतो. तर त्या विश्वासाला कधीच तडा देऊ नका. अजून आपण कधी भेटलो तर खूप खूप बोलू. फक्त एकच, माझा आवाज खूप छान आहे पण तरी मी सांगते, ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. तर तो जो खुदा आहे ना, नेहमीच तुमच्या पाठीशी असतो, आहे आणि राहणार आहे, याची आपण कल्पना असू द्या. मैत्रिणींनो, पुन्हा जर कधी वेळ मिळाला तर आपण खूप मोठ्या मुलाखतीत भेटू. मी खूप बोलू शकते, रात्र रात्रभरही बोलू शकते, त्यामुळे आपण बोलूया. एवढं वेळेचा.